नाही झालं तुझ्यावर. मोठ्या 2 मिनटं थांब, 2 मिनटं थांब. चल इकडे, चल इकडे. आपली पत्र अजून इथंच आहे. अरे थांब ना, देते. 2 मिनटं थांब मोती हिरो, 2 मिनटं थांब रे. चले किट्टू, स्वीटी आली, स्वीटी. अरे 2 मिनटं थांब ना. होय, द्यायचंय सगळ्यांना, स्वीटीला, किट्टूला, सगळ्यांना द्यायचंय रे. 2 मिनटं थांब ना, 2 मिनटं थांब. काय तू वेड आहेस काय? पार पार कपडे फाडले माझे याने आत्ता. हे बघा, सगळं सांडवलं याने खाली सगळं. चल ये किट्टू, हे घे खाली. हा किट्टू, हे घे. हे इकडे, हे घे. चल चला, किट्टू आली, स्वीटी नाही आली. सांडव सांडव सगळं खाली सांडून टाक, फेकून दे सगळं. हां, चांगलं ह्याच्यावरती दिलं आहे ना की खाली नको वेस्ट. पण किती नखरे अंगात ह्याच्या, बापरे. माऊ, ब्लॅकी आणि सोनी ह्या तीन बहिणी आहेत. फक्त माऊच्या चेहऱ्यावरती आहे ना काळं नाही, ब्लॅकीच्या चेहऱ्याच्या वरती ना डोक्यावरती काळं आहे, त्यामुळे तिला ब्लॅकी म्हणतात. आणि सोनीचं तोंड आहे ना, म्हणजे सोनी सगळ्यात छोटी, अशी सरळ तोंड आहे म्हणून तिला सोनी म्हणतात. इतकी छान आहेत ना आमची लेकरं आमच्या सोसायटीतली. चला, बसून खा, बसून खा बॅ. चला, मी आलेले आहे माझ्या लेकरांना खायला द्यायला. चला, ते काही खातात, काही नाही येत खात. चला या, चल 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 इकडे बबडू, चल चल चल, ये, हे घे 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 घे, पटकन खा. हे इकडे ये तू, तू तुझं खाऊन झालंय ना, इकडे ये पिल्लू. तू तुझं खाते लंगडू. लंगडू ऑलरेडी लंगडा नाही आहे, पण त्याचं नावच लंगडू केलेलं आहे सगळ्यांनी. चलो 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 चलो, आ जाओ. हे घे बबडू, हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे घे. हं. हे घे, इथे ये, चल पिल्लू, हे घे, चल पटकन. लंगडू, हे लंगडू, हे घे.
काय करणार, इथं भरपूर लोक आहेत हो, पण लेकरांना कोणी खायला देत नाही. जाताना काहीच वरती घेऊन जाणार नाही. आयुष्य खरंच कधी आपल्या आयुष्यात काय होईल ना सांगता येत नाही. प्लीज थोडंफार दान मंदिरात करण्यापेक्षा या सजीवांना गरज आहे आज पोटाची, तर प्लीज यांच्यासाठी मदत करा. कारण हा जन्म पुन्हा नाही, मानव जन्म परत मिळणार नाही आहे. 84 योनीतून एकदाच मानव जन्म आहे. काळूला किती वेळ झालं बोलवते, काळू येत नाही बघा. काळू इथे या बंगल्यासमोर बसलेला आहे आणि असं खायला द्यायचं म्हणजे लोक भांडतात, त्यामुळे भीती वाटते. सगळ्यांनी खाल्लं पण काळूला आमच्या बँड बाजा वाजून बोलवावं लागतं, तो येतच नाही आहे. खूपच याचे नखरे वेगळे आहेत, त्यामुळं मी काही करू शकत नाही याचं. तर चला, तिथं बघा हा बाबा गेला आहे ना, तो तो एका बाईने वॉचमॅन ठेवलेला आहे बाहेर आणि एक ते दोन डॉगी येतच नाही आहेत. सगळेजण इतके फास्टमध्ये खातात आणि गुड्डी एवढी शांत आहे ना. आणि हा बघा, हा बाबू सगळ्यांचं खाऊन आलाय तरी खातोयच, आणि ह्या बिचाऱ्या गुड्डीला खाऊनच देत नाहीये. अय करीना, जा आता, तू खाल्लंयस, हिला खाऊ दे दा. दंतू खा. काय करतोय तू दंतू? दंतू सगळं खाऊन टाकलं दंत केतू. दंत केतू आहे का पण दंतू त्याच्यामध्ये आहे? अख्खं पोतच खातो काय माहिती आता दंतू. दंतू तर आम्ही तुला देते सर इकडे. चल चल चल, पेपरवर देते उड्या. काळू काळू बघा माझा आवाज देतोय कसा.